होळीच्या दिवशी विवाहित महिलांनी ही चूक करू नये, अन्यथा अडचणीत येतील. होळीच्या दिवशी या 5 चुका करू नये, नाहीतर अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागेल. यावर्षी होळीचे दहन 13 मार्च रोजी होईल आणि रंगोळी होळी 14 मार्च रोजी खेळली जाईल. 14 मार्च रोजी होळीच्या दिवशी चंद्रग्रहण देखील असेल. शास्त्रानुसार होळीचे दहन रात्री काही चुका टाळल्या पाहिजे. या चुकाचे परिणाम खूप भयंकर असू शकतात. असे म्हणणे आहे की नवविवाहित महिला व सासू सुनेनी कधीही होळीचे दहन एकत्र पाहू नये. यामुळे कौटुंबिक त्रास देखील वाढतात. असेही म्हटले जाते की होळीच्या दहनच्या दिवशी रात्री किंवा होळीच्या दिवशी चौका चौकामधून जाऊ नये, नाहीतर पळून जावे लागेल असे देखील म्हणतात. खरं तर फाल्गुन पौर्णिमेच्या वेळी नकारात्मक शक्तीचा प्रभाव खूप वाढतो आणि लोक चौकात चौकात विविध ठिकाणी काळी जादू देखील करतात असे व होळीनंतर आपण आपले बूट आणि चप्पल धुवावेत, कारण ज्या चौकामधून ते जाते त्याचा परिणाम खूपच भयंकर असू शकतो. होळीच्या दिवशी पैशाचे व्यवहार करू नका. रंगाच्या सणात पैशाच्या व्यवहारामुळे माता लक्ष्मी रागवू शकते. सकाळपासून दुपारपर्यंत फक्त रंगाने होळी खेळणे योग्य आहे. संध्याकाळी हा उत्सव साजरा करणे योग्य.